रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नणदी येथे श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त आंबील घागर मिरवणूक व महाप्रसाद कार्यक्रम. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील जागृत देवस्थान, ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील भाविकांचे श्रद्धास्थान श्री हालसिद्धनाथ देवाच्या यात्रेत शनिवारी दिनांक एकोणीस रोजी मुख्य दिवस. आज पहाटे दंडवत व सेवा, दुपारी बारा वाजता आंबील घागर मिरवणूक व श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते देवाचे धार्मिक विधी करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भक्तांनी लाभ घेतला.
आज संध्याकाळी आठ वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, तर दिनांक वीस रोजी पहाटे कृष्णा डोने वाघापूरकर व सचिन पुजारी नणदी यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार. महानैवेद्याचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक एकवीस रोजी सायंकाळी नाथांची पालखी प्रदक्षिणा, भंडाऱ्याची उधळण व नारळ उडवण्याचा कार्यक्रम असून यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या काळात मैदानी खेळ तसेच घोडागाडी, बैलगाडी इत्यादी शर्यती व विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.